Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, I love Umbarshet zero eight YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी चाललो आहे केळशीला, तर सोडा चाललो आहे याला वेदांतला. तर आपल्यासोबत आहे रुद्र, नेहमी आणि वेदा. तर चालू आहे केळशी. तर आता आम्ही निघालो, तर चाललो आहे वेदांतला सोडायला. तर आता आलो आम्ही केळशीला, आता सोडतो इथे पुढे सोडतो आम्ही. सोडतोय पुढे. ह्यासाठी शाळा आहे. तर वेदांत चालला आहे का ना शाळेत नाही, आम्ही चालवतो बाजारमध्ये. तर सोडून आला. आता आम्ही पुढे बाजारपेठमध्ये आलोय. म्हणजे पिंपळाच्या इथं आहे, म्हणजे खालच्या पिंपळाची आणि वर केळशी बाजार पेठ आहे. आणि त्या दिवशी आलो त्या साईडला चालू म्हणजे इकडे पुढे बाजारपेठ आहे.
खवाडा गेला.
तर चाललो आम्ही रवलेला. रवलेवरून इकडं चाललो तेव्हा आपल्याकडे उंबरशेतला कोणाचं आता इकडं फिरत तर आपल्याला आतगाव लागेल इथे. इथं आतगाव आहे आणि नंतर रवले आतगाव रवले. बघा तुम्हाला दाखवतो आतगावचे घर तिकडं.
आलो रोवल्यापासून तिकडे, तिकडं रोवले. तर आता चालू आता घरी. मग मी चालवत होतो, आता रुद्र चालवतो. काका लोकल आहे, चाललोय. तर काकांना सोडलं आम्ही. तर आता चाललोय घरी. तर घरी आलो आता, तो गेला घरी. आता जाऊन क्रिकेट खेळलो आम्ही. आणि फोनला चार्जिंगसुद्धा नाही आहे, ते पण आता चार्जिंगला लावतो फोन, मग बघू दुपारपर्यंत कुठे गेलो तर. तर मित्रांनो, आई काजूचे गेट काढताय, मोठ्या आईने दिले आहेत ते, काल दिले. काजूचे गीर.
आईने दिलेलं आहे. आई कापताई.
तर मित्रांनो, आम्ही चाललो आता कैऱ्या खायला. बघू कुठं कैऱ्या भेटतात काय. तर मसाला मीठ घेतला आणि चाललो आम्ही दोघंच. बघू कुठे भेटतात कैऱ्या वगैरे. तर आता आम्ही चाललो आता,
माझ्यासोबत आहे मनी.
तर बघूया ह्या रुद्र. तर चाललं तर बघू कुठे भेटत कैऱ्या.
तुला मागं
ना देवभात होता त्यासाठी आमचा, त्यासाठीला बसलो त्या दिवशी. तर आपला तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल. तर आता ह्यासाठी आलो आहे, बघूया आता कुठं काय भेटतंय. तर आता आम्हाला कैऱ्या भेटल्यात आणि चालू आता इकडनं वर नेटवर्कला. तर बघू. आणि ह्यासाठी मायनिंग आहे, खोदतात नुसतं खाड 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 आवाज.
आपल्याला जायला रस्ता असला तर की
नाही तर वाट लागणार आहे आपल्याला. तर दोन कैऱ्या घेतला आणि तर मित्रांनो, इथं पूर्ण इथं मायनिंग खोदलेलं आहे आणि इथं पूर्ण लाल झालेलं आहे. ते पहिले इथं रस्ता होता ना, तो आता पूर्ण समजायलाच नाही, म्हणजे रस्ता कसा होता आणि कसा झाला आहे आता. इथं पावसाळ्यात पूर्ण पाणी भरतं, पूर्ण डबकं फुल. होडी चाललं एवढा पाणी असतं, खूप डबल पाणी म्हणजे डबल घर होईल त्याच्यावर. आता चालत आहे नेटवर्कला. तर पाय पण बघा लाल झाले, मातीच बघा लालच आहे ते काय. तर काजू खातोय, काजू. तू खातो काय? काजू खायला या. नेटवर्क तिथं पोचतो आम्ही बा. आता काही खाऊ. पूर्ण लाल माती आले, पूर्ण पाया वाट लागली. लाल मातीमध्ये खोदलेलं आहे, त्यामुळे वाट लागलेली आहे. आणि रस्ता सुद्धा जे पहिला रस्ता होता जुना ते समजायलाच नाही येत, म्हणजे खोदलेला त्यामुळे. आपला टावर. तर आता मी तर बसलो आहे नेटवर्कला पण. आता काही आता दोनच आणला आम्ही, कारण दोघंच आहोत. आणि मसाला मीठ फूड मसाल्यासोबत खातो आम्ही आणि खायला या. आंबट. मित्रांनो, आता आम्ही चालू आहे घरी चालू. कैरी वगैरे खाल्लात आणि चालू थोडा टाइमपास केला. ते चालू होता. काजू लाल लाल लागला हा काजू ताण लागला, आता तिखट लागला, झाला लागला. तर आता आम्ही आलो इकडं करत मायनिंग करत नेटवर्क. तर आता चालू होतं इकडं, बघू आता काय करायचं, कंटाळा आला आम्हाला पण. आता शिमग्याला गाव भरणार. शिमग्याला आता पहिले होली चार हजार गेला तर इथे आता आलो. तर मित्रांनो, आपण इथं आम्ही ओरम खेळायला जातात, सहा बॉल ते खेळतो आता.
तर मित्रांनो, आता घरी आलो खेळून. तर आता पाणी भरायचे वेळ झाले आणि आपला ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढच्या ब्लॉगला भेटूया.